संजय केळकर आणि कमल संजय केळकर यांनी आज आपला मतदानाचा हक्क बजावलाय. तीन हात नाका येथील वनविभाग कार्यालयात असलेल्या मतदान केंद्रावर त्यांनी जाऊन मतदान केलं. लोकशाही बळकट करण्यासाठी प्रत्येक नागरिकानं मतदान करणं अत्यंत आवश्यक असल्याचं मत यावेळी आमदार संजय केळकर यांनी व्यक्त केलं असून मतदान हा केवळ अधिकार नसून जबाबदारी आहे. चांगले लोकप्रतिनिधी निवडण्यासाठी नागरिकांनी मोठ्या संख्येनं मतदान प्रक्रियेत सहभागी व्हावं असं आवाहन त्यांनी केलं. दरम्यान शांततापूर्ण वातावरणात मतदान प्रक्रिया पार पडत असून नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळत असल्याचं त्यांनी सांगितलं.
कसा माहोल दिसतोय, कशा प्रकारे मतदारांना आव्हान केलं?
बघा, सकाळीच 7:30च्या आधीपासून या ठिकाणी रांगा लागलेल्या आहेत आणि हा नेहमीचंच दृश्य काही केंद्रावर आपल्याला ठाण्याला बघायला मिळतं. तरी देखील 5:30 वाजेपर्यंत जी वेळ आहे तर अधिकाधिक लोकांनी या मतदानामध्ये सहभागी व्हावं आणि तिसरं इंजिनासाठी आज मोदीजींचं नेतृत्व केंद्राला लाभलेलं आहे.
हातावर मतदानाचा आहे हा लोकशाहीचा उत्सव आहे.
जगामध्ये त्यांनी एक काम वेगळ्या पद्धतीचं करून दाखवलं की राज्यामध्ये देखील महायुतीचं सरकार आहे.
त्यामुळे जास्तीत जास्त संख्येने लोक बाहेर पडतायत आणि लोकांना असं आवाहन आहे की हा मतदानाचा आपला हक्क आहे, अधिकार आहे आणि कर्तव्य देखील आहे.
या ठिकाणी देखील माझा असा अंदाज आहे की ठाणेकर रेकॉर्ड ब्रेक मतदान करून आम्हाला रेकॉर्ड ब्रेक यश देतील.
तुम्हा सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने मतदान करून योग्य उमेदवार निवडून द्यायचा.
सर, नवमतदार देखील यावर्षी भरपूर आहेत आणि नवमतदार पहिल्यांदा म्हणजे 8 वर्षानंतर आता मतदान.
हा, ज्येष्ठ नागरिक तर जास्त उत्साही असतात आणि त्यांनी तर बाकीचे आपापले काम सांभाळून नक्कीच मतदानाला येतील असा मला विश्वास.
त्यांचं हे मत ते देखील अत्यंत महत्त्वाचं आहे आणि साधारणपणे जात, धर्म, पंथ, भेद याच्या पलीकडे जाऊन विकासाकडे बघूनच त्यांनी मतदान करावं, कारण की शेवटी प्रत्येक माणसाचा हॅपीनेस इंडेक्स वाढला पाहिजे आणि त्याच्याकरता जे जे करण्यासारखं आहे ते जे लोक करणार आहे, आमचा तर दावा आहे की आम्ही निश्चितपणे हे करू आणि त्यांनी त्या दृष्टीने मतदान करावं.